नमस्कार, मी ॲडव्होकेट विधी. तर आपण या व्हिडिओ चॅनलवर बरेचसे कायद्याच्या रिलेटेड व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. पोटगी असेल, पतीपत्नीमधले वाद असतील, आरोपींचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, कौटुंबिक हिंसाचार असेल किंवा मग कॉल रेकॉर्डिंग लिगल कसं करून घ्यावं या रिलेटेड व्हिडिओ व्हिडिओज असतील, असे बरेचसे कायद्याच्या रिलेटेड व्हिडिओ आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. अगदी सोप्या भाषेत, सामान्य भाषेत, सामान्य लोकांना कळेल या भाषेत आपण या चॅनलवर ते व्हिडिओज अपलोड केलेले आहेत. जर आपण ते व्हिडिओज पाहिले नसतील तर पहा व ज्यांना गरज आहे आपल्या नातेवाईकांना त्यांना शेअर करा. म्हणजे कायद्याविषयीचे ज्ञान अगदी मोफत व सामान्य भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कौटुंबिक हिंसाचार म्हणजे कायदा दोन हजार पाच म्हणजे काय, किंवा गुन्हा कोठे दाखल करावा, किंवा शिक्षा, नुकसान भरपाई याच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर आपण पहिलं पाहणार आहोत की कौटुंबिक हिंसाचार कायदा म्हणजे काय. तर कौटुंब कुटुंबातील कोणत्याही पुरुष नातेवाईकाकडून स्त्रीचा शारीरिक असेल, मानसिक असेल इत्यादी प्रकारचा कोणताही छळ झालेला असेल, शारीरिक, मानसिक किंवा मग तिला मारणे असेल, तिला घालून पडून बोलणे असेल, शिव्या देणे असेल, असा कोणत्याही प्रकारचा छळ कुटुंबातील कोणत्याही पुरुष ना पुरुष नातेवाईकाकडून स्त्रीचा झालेला छळ असेल तर त्याला आपण कौटुंबिक हिंसाचार असे असे म्हणतो. तर स्त्रीला दादच या कायद्या थ्रू स्त्रीला दादच नाही तर संश संरक्षण देखील दिले जाते. म्हणजे या कायद्या थ्रू स्त्रीला न्यायच नाही तर तिला संरक्षण जर हवे असेल या कायद्याअंतर्गत तर तिला ते संश संरक्षणही प्रोव्हाइड केले जाते. स्त्रीबाबत होणाऱ्या कौटुंबिक अत्याचाराबाबत भारतीय दंड संहितेत कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा दोन हजार पाच या कायद्याचे अस्तित्व झाले. म्हणजे कौटु एखाद्या स्त्रीला होणाऱ्या अत्याचारावर अत्याचारावर प्रतिबंध आणण्यासाठी हा कायदा अस्तित्वात आला. तर कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंधक उपाययोजना व्हाव्यात या उद्देशाने या कायद्याची निर्मिती करण्यात आली. तर कौटुंबिक हिंसाचार काय आहे? मानसिक हिंसा असेल, शारीरिक हिंसा असेल, आर्थिक हिंसा असेल, लैंगिक अत्याचार असतील, शारीरिक अत्याचार असतील, शाब्दिक भावनात्मक शोषण असेल, कौटुंबिक हिंसाचार म्हणजे या सर्व गोष्टींना कौटुंबिक हिंसाचार असे म्हणतात. किंवा एखाद्या महिलेला जर हुंड्यासाठी हुंड्यासाठी टॉर्चर केलं जात असेल किंवा मग हुंड्यासाठी तिला वारंवार छळ केला जात असेल तिचा, हाही कौटुंबिक हिंसाचारमध्ये येतो.
तर पीडित स्त्रीचे म्हणजे जिला कौटुंबिक हिंसाचार जिच्यावर झालेला आहे त्या स्त्रीचे अधिकार कोणकोणते आहेत, तर ती मदत मिळवण्यासाठी अर्ज करू शकते, संरक्षणासाठी करू शकते, आर्थिकदृष्ट्या मदत मिळवण्यासाठी करू शकते, मुलांचा ताबा मिळवण्यासाठी करू शकते किंवा नुकसान भरपाईसाठी अर्ज करू शकते. म्हणजे पीडित महिलेला संरक्षण मिळण्यासाठी, आर्थिक मुलांचा ताबा मिळण्यासाठी किंवा मग नुकसान भरपाई मिळण्याचा अर्ज ती करू शकते, तो तिचा अधिकार आहे. संरक्षण अधिकाऱ्यांची सेवा मिळण्यास ती प्रा पात्र असेल, म्हणजे तो तिचा अर्ज आहे, अधिकार आहे की संरक्षण अधिकाऱ्यांची सेवा मिळण्यास ती पात्र असेल. विनामूल्य कायदेविषयक मदत मिळेल, मग तिला विनामूल्य एखादा वकील असेल किंवा कायदेशीर सल्ला असेल तो तिला मदत म्हणून मिळेल. भारतीय दंड दंडविधान कलम चारशे अठ्ठ्याण्णव अनुसार तक्रार दाखल करणे. तर संरक्षण अधिकारी हा कोण असतो, तर कोण असतं संरक्षण अधिकारी? तर राज्य सरकारद्वारे संरक्षण अधिकारी म्हणून एकाची निमणूक नियु नियुक्ती केली जाते, त्याला आपण संरक्षण अधिकारी असे म्हणतो. तर पीडितेला कोणकोणती मदत मिळू शकते, म्हणजे एखाद्या महिलेचा जे कौटुंबिक हिंसाचार झालेला आहे तर त्या महिलेला कोणकोणती मदत मिळू शकते, तर पहिला आहे संरक्षण आदेश मिळू शकतो. म्हणजे जिच्यापासून ज्याच्यापासून आप तिला मानसिक किंवा शारीरिक असेल किंवा आर्थिक छळ झालेला आहे त्यांच्यापासून संरक्षणाचा आदेश मिळू शकतो. दुसरा आहे की तिला आर्थिक मदत मिळू शकते. तर तिसरा आहे मुलांचा ताबा जर तिला हवा असेल, तिच्या मुलांचा जर तिला ताबा हवा असेल तर तो दिला जातो, हा ती ही तिला मदत मिळू शकते. किंवा तिला जर ज्यां जे तिला छळ करताय, सासरचे जर छळ करत असतील तर तिला त्या घरात राहण्याचा सुद्धा, म्हणजे घरात राहून देत नसतील, सासू असेल, सासरे असतील किंवा व मुलं नवरा असेल, पि पती असेल, तो तिला जर घरात राहून देत नसेल तर तिला घरात राहण्याचा आदेश दुक देखील मिळू शकतो. म्हणजे ही मदतसुद्धा तिला मिळू शकते. तर नुक जर तिचं या मा कौटुंबिक छळामध्ये किंवा मग कौटुंबिक जो तिच्यावर अन्याय झालेला आहे, छळ झालेला आहे, त्याच्यामध्ये जर तिची काही नुकसान झालेलं असेल तर नि त्या नुकसान भरपाईची मदतसुद्धा तिला मिळू शकते. म्हणजे पीडित व्यक्ती पीडिताला कोणकोणती मदत मिळू शकते, तर संरक्षण आदेश मिळू शकतो, दुसरा आर्थिक मदत मिळू शकते, मुलांचा ताबा मिळू शकतो, मुलांचा ताबाचा आदेश मिळू शकतो, चौथा आहे घरात राहण्याचा आदेश मिळू शकतो, पाचवा आहे नुकसान भरपाई तिला मिळू शकते. तर ह्या पाच तिला मदत मिळू शकतात. तर आता घ घरगुती हिंसाचार जो करेल त्या आरोपीला कोणकोणती शिक्षा मिळू शकते, म्हणजे एखाद्या महिलेवर जर एखाद्या पुरुषाने मानसिक असेल, शारीरिक असेल जर हिंसा केली असेल तर त्या आरोपीला कोणती शिक्षा मिळू शकेल, तर कलम एकतीस अन्वये आरोपीने जर तात्पुरते संरक्षण आदेशाचे उल्लंघन केले असेल तर पीडित महिलेला पुन्हा हिंसाचार केला किंवा त्या महिलेवर जर एखादा आदेश मिळालेला असेल संरक्षणाचा आणि जर त्या त्या आरोपीने परत पुन्हा एकदा त्या स्त्रीवर, पीडितेवर जर पुन्हा एकदा हिंसाचार केला तर त्याला एक वर्षाचा तुरुंगवास, रुपये वीस हजार रुपयापर्यंतचा दंड किंवा दोन्हीही, म्हणजे एक वर्षाचा तुरुंगवासही आणि रुपये वीस हजार रुपयापर्यंतचा दंडही त्याला शिक्षा होऊ शकते. तर सौ आता आहे की पुढचं की संरक्षण अधिकाऱ्याने जर आपली कर्तव्य पार पाडली नाहीत तर काय होऊ शकते? म्हणजे एखाद्या पीडित व्यक्तीचा किंवा एखाद्या पीडित महिलेचा जर त्यांनी अर्ज घेतला नाही डोमेस्टिक व्हायलन्सचा तर त्याला कोणती शिक्षा होऊ शकते किंवा त्यांनी कर्तव्य पाडली कर्तव्य पार पाडली नाही तर काय होऊ शकते? तर कलम तेहतीस अन्वये एक वर्षाची कैद होऊ शकते, प्लस रुपये वीस हजार रुपयेपर्यंतचा दंड होऊ शकतो किंवा दोन्हीही, म्हणजे एक वर्षाची क शिक्षाही प्लस रुपये वीस हजार रुपयेपर्यंतचा दंडही त्याला होऊ शकतो. आणि आपण आता पाहणार आहोत की जर आपल्यावर कौटुंबिक हिंसाचार झाला तर आपण तक्रार कशी करावी किंवा कोठे करावी? तर प्रत्यक्ष जाऊन आपण संरक्षण म्हणजे एखादी पीडित व्यक्ती स्वतः जाऊन संरक्षण अधिकारी किंवा पोलीस यांच्याकडे तक्रार लेखी स्वरूपात किंवा तोंडी तक्रार दाखल करू शकते. पोलिसांकडे गेलात तर संर किंवा संरक्षण अधिकाऱ्यांकडे गेला तर ते त्या तक्रारीची नोंद करून घेतात व ती नोंद ते न्यायालयात पाठवतात. म्हणजे जे काही तुम्ही तक्रार दिलेली आहे त्याची नोंद करून त्याचा पूर्ण रिपोर्ट करून ते न्यायालयामध्ये ती तक्रार पाठवतात. किंवा मग पीडित व म व्यक्तीकडे अजून एक पर्याय आहे की ती स्वतः कोर्टात जाऊन किंवा न्यायालयात जाऊन ती तक्रार क अर्ज करू शकते. त्यामुळे महिलेकडे दोन पर्याय असतील की ती प्रत्यक्ष जाऊन पोलीस स्टेशनला किंवा संरक्षण अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल करू शकते किंवा स्वतः कोर्टामध्ये जाऊन वकिलांमार्फत तक्रार न्यायालयात जाऊन दाखल करू शकते. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की सौ कौटुंबिक हिंसाचार कौटुंबिक हिंसाचार कायदा दोन हजार पाच म्हणजे काय किंवा त्याची तक्रार आपण गुन्हा कसा, गुन्हेगाराला शिक्षा कशी होऊ शकते किंवा कुठली होऊ शकते किंवा तो दा आपण कौटुंबिक हिंसाचाराचा अर्ज कुठे करावा किंवा तक्रार कुठे दाखल करावी हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.